या विधानसभा निवडणुकीत सुद्धा हिंदुत्वाची कास भाजप सोडणार नाही. कार्यकर्त्यांपर्यंत एक मेसेज जातो की आपल्याला काय करायचंय कार्यकर्त्यांना कळतं. तो मेसेज आहे, आपण हिंदुत्ववादी राजकारण महाराष्ट्रात पुढे नेणार आहोत. भाजपच्या कोणत्याही नॅरेटिव्हला थेट जर का कोणी तोंड देणार असेल किंवा त्याच्यासमोर उभं राहणार असेल तर ते दोन नेते म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत. या पुढच्या काळामध्ये भाजप समर्थक, भाजपचा IT cell, social media influencer हे प्रामुख्याने उद्धव ठाकरे, शरद पवार आणि त्यांच्या पक्षांबद्दल बोलताना दिसतील. आता हे सगळं मिळून पुन्हा दोसोपार जर का महायुतीचा नारा असेल तर प्रश्न असा आहे की तुम्ही आकड्यांची बेरीज कशी ठरवताय? जेव्हा आम्हाला लोक अजित पवारांबद्दल विचारतात, शिंदेबद्दल विचारतात, तुमच्या पक्षात एवढे आयाराम का, तुम्हाला इतर पक्षांची गरज का पडते असं विचारतात, तेव्हा आम्ही काय उत्तर देऊ? या नॅरेटिव्हला अजूनही उत्तर या अधिवेशनातून मिळू शकलेलं नाहीये.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला जो फटका बसला, त्यानंतर महायुतीतला अजित पवारांचा समावेश, या सगळ्या गोष्टींमुळे संभ्रमात असलेला भाजपचा कार्यकर्ता, त्यांची नाराजी, त्यांची संभ्रमावस्था दूर करण्यासाठी रविवारी नुकतंच भाजपचं अधिवेशन पार पडलं आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टींबद्दल चर्चा झाली, बऱ्याच जणांवर टीकाही झाली, आरक्षणाच्या प्रश्नाबद्दलही बोललं गेलं, अनेक गोष्टी झाल्या. या अनेक गोष्टींबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत पुढारीचे news editor Prasanna Joshi. Sir, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
सर, पहिलाच प्रश्न असा आहे की हा जो अधिवेशनात कार्यकर्त्यांची मरगळ, कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या संभ्रमावस्था दूर करण्यासाठी म्हणून हे अधिवेशनात बराच हा मुद्दा खूप हायलाइट केला गेला. साप्ताहिक विवेकमध्ये सुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांबाबत असं सगळं बोलण्यात आलं होतं की अजित पवारांमुळे तो संभ्रमावस्थेत आहे वगैरे वगैरे. तर या अधिवेशनानंतर काय चित्र असू शकतं विधानसभेच्या पार्श्वभूमीवर? ओव्हरऑल तुम्ही या अधिवेशनाकडे कसं पाहता?
सो तुमच्या बोलण्यातले मला दिसणारे चार मुद्दे आहेत आणि जे माझे मी म्हणेन या आता भाजपच्या अधिवेशनातले चार टेक अवेज, आपण आजच्या आपल्या भाषेमध्ये ज्याला टेक अवेज म्हणतात ते चार मला दिसत आहेत. मी पहिल्यांदा या चारही टेक अवेज बद्दल एक अगदी बेसिक थोडंसं बोलतो आणि त्यानंतर आपण तुमचे उपप्रश्न घेऊया. I am sure आपण त्याच्याने पुढे जाऊ शकतो. एक तर अमित शहांनी ज्या प्रकारे आवेशपूर्ण भाषण केलेलं आहे आणि त्यातला हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी पुन्हा पुन्हा अधोरेखित केलेला आहे, याचा मुद्दा एक स्पष्ट आहे की या विधानसभा निवडणुकीत सुद्धा हिंदुत्वाची कास भाजप सोडणार नाही आणि ते व्हायला कारण पण आहे. हिंदुत्वाची कास जर का सोडू लागले, वस्तुतः भाजपला देशाच्या पातळीवरती योजना आणि हिंदुत्व यांचा फायदा होतोच आहे का हे सांगण्याची काही गॅरंटी अशी स्थिती दिसत नाहीये. हिंदुत्वाचा फायदा होताना दिसत नाहीये. उत्तर प्रदेशमधल्या कावड यात्रेच्या दरम्यान दुकानांवरती मालकांची नावं लिहिण्यात यावं या आदेशाला एनडीए मधूनच विरोध होतोय अशी स्थिती आहे. असं असताना हिंदुत्वाची खरंच त्यांना फायदा लाभ होतोय का हा मुद्दा जरी असला आणि एनडीए मुळे आता भाजपची स्थिती जरी अवघड असली तरी सुद्धा आम्ही हिंदुत्वाला अंतर देत नाही आणि हिंदुत्वाची कास आम्ही सोडणार नाही हे आम्ही माफ करा अमित शहा त्या निमित्तानं दाखवून देत आहेत.
आता हे हिंदुत्व म्हणजे कशा प्रकारे घ्यायचं हिंदुत्व, तर आपल्याला कावड यात्रेच्या दरम्यान काय होते ते आपल्याला बघायला मिळतंय. श्रावणाचा काळ आता उत्तर प्रदेशमध्ये आजचा हा सोमवार आजच्यापासून हा सुरू झालेला आहे आणि या काळात ही कावड यात्रा हा एक मोठी प्रथा परंपरा पाळली जाते उत्तर भारतात. आणि त्यावेळी ज्या मार्गांवरनं ते जात असतात, जे काही ज्याला आपण होली रूट्स आपण म्हणूयात, पवित्र मार्ग आहेत मंदिराच्या दिशेनं वगैरे, नदीच्या दिशेनं, त्या ठिकाणच्या दुकानदारांमध्ये हिंदू मुस्लिम मोठ्या संख्येने असतात. आणि उत्तर प्रदेशमध्ये जर का तुम्ही जाऊन आला असाल तर तुम्हाला दिसेल की प्रचंड मिश्र पॉप्युलेशन आहे. उत्तर प्रदेश हे one of the most populous Muslim state in the sense Muslim असं राज्य की जिथे मुस्लिम जास्त आहे असं राज्य आहे. आणि त्यामुळे अचानक आता हा आदेश काढण्यात आला आहे की दुकानांवरती तुमची नावं स्पष्ट दिसायला हवी. आता हे थोडंसं असं आहे की अनवॉरंटेड किंवा नेव्हर आस्क फॉर असं आहे. हे वातावरण तयार होत चाललेलं आहे ज्याचा थेट संबंध आपण उत्तर प्रदेश पर्यंत लावू शकतो कावड यात्रेच्या निमित्तानं दुकानांच्या नावांशी. त्यामुळे हिंदुत्वाची लाईन आपण सोडायची नाही. आणि त्याच्या जोडीला जो ताजा आता विषय महाराष्ट्रात चाललाय तो म्हणजे विशाळगड मोहीम. आता विशाळगड मोहीम जी काय अतिक्रमण विरोधी मोहीम चालवली संभाजीराजे छत्रपती यांनी, ते या क्षणी भाजपशी निगडीत नाही, त्यांची स्वराज्य संघटना किंवा पक्ष सुद्धा भाजपशी संबंधित नाही. पण तरी सुद्धा भाजप आणि संघाशी संबंधित ज्या संघटना सध्या ऍक्टिव्ह आहेत या बाबतीत, या बाबतीत सरळ आपल्याला दिसतंय की एक ऍक्सिस तयार झालेला आहे. एकतर विशाळगड अतिक्रमणांच्या विरोधातला ऍक्सिस आहे आणि इतरांचं असं म्हणणं आहे की हे विषय काही आत्ताचे नाहीये आणि हे काही असे लावून धरले पाहिजेत अशातला भाग नाहीये, ज्याला आपण पुरोगामी म्हणूयात, अन्य चळवळी आहेत, महाविकास आघाडीतले घटक पक्ष आहेत वगैरे ती मंडळी म्हणतात. या पार्श्वभूमीवरती अमित शहानी या अग्रेसिव्ह हिंदुत्ववादी नॅरेटिव्ह किंवा अशा प्रकारची भाषा वापरण्याचा, त्यातले शब्द तुम्ही पेरत असता, भाषा वापरत असता, त्यातून कार्यकर्त्यांपर्यंत एक मेसेज जातो की आपल्याला काय करायचंय कार्यकर्त्यांना कळतं. तो मेसेज आहे आपण हिंदुत्ववादी राजकारण महाराष्ट्रात पुढे नेणार आहोत. आणि त्यामुळे मला आश्चर्य वाटणार नाही की यापुढे महाराष्ट्रातले असे ज्या फॉल्ट लाईन्स, भूगोलाच्या भाषेत ज्याला फॉल्ट लाईन्स म्हणतात, टॅक्टॉनिकल शिफ्टच्या बाबतीत किंवा जमिनी अशा फॉल्ट लाईन्स की ज्याच्यामध्ये काही भौगोलिक उत्पात होऊ शकतो, याला ती टर्म वापरली जाते फॉल्ट लाईन्स. अशा फॉल्ट लाईन्स राजकीय सुद्धा आहेत. मुंबईतला मलंगगड दुर्गाडी देवीचे रेफरन्सेस असतील, औरंगजेबाची कबर संभाजीनगर मधली असेल, विशाळगडचं अतिक्रमण असेल, आणखी कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा वेळोवेळी काही काही चर्चा होत असते. अनेक ठिकाणची मंदिरं, मशिदं किंवा काही गोष्टी असतील त्या. त्यामुळे हे राजकारण वाढताना दिसेल का हा एक महत्वाचा मुद्दा आहे, खास करून अमित शहाच्या या घोषणेनंतर, बोलण्यानंतर. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे, त्यांनी स्पेसिफिकली अमित शहांनी टार्गेट केलं, अमित शहांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी. म्हणजे मी यापुढे जेव्हा जेव्हा कधी भाजपचा उल्लेख करेन त्यावेळी प्रामुख्याने लक्षात घ्यावं की मी अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलतोय. त्यांनी प्रामुख्यानं शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवरती टीका केलेली आहे. वस्तुतः या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीमधला नंबर 1चा पक्ष काँग्रेस आहे, पण काँग्रेसकडे जास्त लक्ष न देता त्यांनी प्रामुख्याने टीका टिप्पणी केलेली ती शरद पवार आणि उद्धव ठाकरेंवरती, कारण भाजपला स्पष्टपणे माहिती आहे त्यांची लढाई ही प्रामुख्याने या दोन पक्षांशी आहे.
भाजपच्या कोणत्याही नॅरेटिव्हला थेट जर का कोणी तोंड देणार असेल किंवा त्याच्यासमोर उभं राहणार असेल तर ते दोन नेते म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत. आणि म्हणूनच शरद पवारांवरती अतिशय जहरी टीका अमित शहानी केली की शरद पवारांच्या काळातलं कसे भ्रष्टाचार झाले, शरद पवारांनी दूध भुकटीच्या आयातीचा निर्णय कसा घेतला, शरद पवारांनी कधी शेतकऱ्यांच्या हिताचे किती निर्णय घेतले, शरद पवारांनी त्यांच्या 4 मुख्यमंत्री पदाच्या काळात मराठा आरक्षणाचा निर्णय कसा नाही घेतला, हे मुद्दे मांडले. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत त्यांना तर थेट औरंगजेब क्लबचा अध्यक्ष बनवून टाकलेला आहे. आता ही भाषा जेव्हा वापरली जाते त्यावेळी त्याच्यातून काहीतरी एक सांगण्याचा प्रयत्न होत असतो, जो माझा पहिला मुद्दा होता हिंदुत्वाचा मुद्दा, आणि दोन आपल्याला या दोन नेत्यांना प्रामुख्याने टार्गेट करायचंय. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये भाजप समर्थक, भाजपचा IT sale, Bhajap समर्थक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हे प्रामुख्याने उद्धव ठाकरे, शरद पवार आणि त्यांच्या पक्षांबद्दल बोलताना दिसतील तर मला आश्चर्य वाटणार नाही. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा होता जो आपण सुलह आणि तहाबद्दल बोलत होतो. इथे मात्र एक गंमत आहे, ती अशी की जरी देवेंद्र फडणवीसांनी बरोबर, आणि लक्षात घ्या अमित शहांपेक्षा हा मुद्दा देवेंद्र फडणवीसांनी मांडलेला आहे, हे फार इंटरेस्टिंग आहे. त्यांनी हा जरी सांगायचा प्रयत्न केला की आपल्याला हे जे काही राजकारण चालू आहे हे आपल्याला एका एवं विशिष्ट परिस्थितीमध्ये आपण करतोय, राजकीय परिस्थितीमध्ये करतोय आणि हे समजून घेण्याची कार्यकर्त्यांनी गरज आहे. शेवटी सरकार येणं, सत्ता येणं, आपल्या विचारांचं सरकार येणं हे महत्वाचं आहे. हे जरी होत असलं तरी सुद्धा मिळालेला फीडबॅक असा आहे, पुण्यातून मिळालेला फीडबॅक आणि सोशल मीडियावरचं फीड बघितल्यानंतर मिळणारा फीडबॅक, भाजपचा ज्याला आपण फूट सोल्जर म्हणू अशा प्रकारचा काडर याने समाधानी नाही. एकनाथ शिंदे ज्या अग्रेशनने सध्या काम करतायत, त्यांनी 288 मतदारसंघामध्ये सर्वे करतायत. अजित पवार आता पूर्ण आपल्या पक्षाचं रिब्रँडिंग करतायत, ते आपण बघतो आहोत, तेही सर्वे करतायत. साधारण 80च्या आसपासच्या जागांचा आताच त्यांच्याकडनं साधारण त्यांच्या पक्षातल्या नेत्यांकडनं अंक यायला लागलेला आहे, 80 जागा वगैरे. अशा परिस्थितीमध्ये भाजपची नेमकी स्थिती काय असणार आहे? म्हणजे एक तर आताचा भाजप आहे तो जवळपास 30 ते 40% आयात भाजपचा, असा भाजपचा वर्ग आहे सगळा, म्हणजे आयात नेते जवळपास 40% आहेत. हे कमी म्हणून की काय आता शिंदे आणि अजित पवार आहेत, या सगळ्यांकडे जर का विधानसभा सोबत जर का लढायला गेलो आपण तर मग भाजपचं काय राहणार? आणि याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं, जर का अशी स्थिती राहणार असेल तर उद्धव ठाकरेंबरोबरची युती काय वाईट होती? नाहीतरी पहिले 2.5 वर्ष तर उद्धव ठाकरेंना मिळालेच मुख्यमंत्री पदाचे, शेवटची 2.5 वर्ष तशी भाजपला मिळाली नाहीत, मग उद्धव ठाकरे वेगळं काय मागत होते? असाही सूर भाजपमध्ये बघायला आपल्याला मिळतोय. आणि याला जोडीला एक भाग म्हणजे एक गोष्ट म्हणजे आता अजित पवारांना तुम्हाला दूर करता येत नाही, एकनाथ शिंदेना तुम्हाला दूर करता येत नाही. चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष ते तर म्हणतातच आहेत की आता यावेळी महायुतीचा नारा आहे, अबकी बार 200 पार. आता हे सगळं मिळून पुन्हा 200 पार जर का महायुतीचा नारा असेल तर प्रश्न असा आहे की तुम्ही आकड्यांची बेरीज कशी ठरवताय? आज शिवसेना असेल किंवा अजित पवार असेल, यांच्या दोन्ही पक्षांनी ज्या काही आधीच्या 2019च्या काळामध्ये ज्या 50-60च्या आसपासच्या जागा मिळवलेल्या आहेत आणि भाजप 105च्या सुमारास जागा मिळवलेल्या आहेत, प्रत्येकाला तेवढा स्ट्राईक रेट मेंटेन करण्यासाठी भाजपला एकट्यालाच 200 जागा लागतील, 150च्या पुढे जागा तर एकट्या भाजपला लागतील. आता 150च्या पुढे जर का भाजपने घेतल्या तर शिंदे आणि अजित पवारांना जागा किती मिळणार? आणि हा जो सगळा आपला मराठी भाषेत लोचा आहे, लोचा नावाचा जो शब्द आपण वापरतो, हा लोचा कार्यकर्त्यांना सुद्धा बघायला मिळालेला आहे. आणि कार्यकर्ते इथे मात्र थोडेसे ते म्हणतील उद्धव ठाकरेंशी बोलायचं ना, उद्धव ठाकरेंच्या बाबतीत काही विरोध करायचा ना, आम्ही रस्त्यावर उतरू, शरद पवारांच्या बाबतीत बोलायचं ना, आम्ही सोशल मीडियावरती रान पेटवू, आम्ही हिंदुत्वाची लाईन खेचायची ना, आम्ही ती नक्की पुढे घेऊन जाऊ. पण जेव्हा आम्हाला लोक अजित पवारांबद्दल विचारतात, शिंदेबद्दल विचारतात, तुमच्या पक्षात एवढे आयाराम का, तुम्हाला इतर पक्षांची गरज का पडते असं विचारतात, तेव्हा आम्ही काय उत्तर देऊ? या नॅरेटिव्हला अजूनही उत्तर या अधिवेशनातून मिळू शकलेलं नाहीये. आणि चौथा आणि शेवटचा मुद्दा म्हणून मी तात्पुरता थांबतो तुमच्या पुढच्या प्रश्नासाठी, तो म्हणजे जे आपल्याला नॅरेटिव्हच्या म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सांगितलेले की ठोकून काढा, उतरा प्रत्यक्षामध्ये. या बाबतीत हे आता भाजप जागा वाटपाचं गणित कशा प्रकारे मांडणार आहे, किती नवीन चेहरे भाजप अंतर्गत बघायला मिळणार आहेत, बंडखोरी कशा प्रकारे थांबवण्यामध्ये यशस्वी ठरणार आहे आणि अपक्षांना किती रोखलं जाणार आहे, याच्यावरती हा चौथा मुद्दा अवलंबून असेल. या जर का सगळ्या अधिवेशनाचं सार सांगायचं आणि लक्षात घेऊया आपण, अधिवेशन पुण्यातलं एक झालं, त्याच्यापूर्वी मुंबईमध्ये सुद्धा बैठका झाल्या, हे आपल्याला माहित आहे. या सगळ्याचा सार सांगायचा झाला तर वातावरण बनतंय, मात्र हवा बनणं बाकी आहे. काळे ढग आलेले आहेत पण पाऊस पडणं बाकी आहे, अशी ही अवस्था आहे.